मटणाचा रस्सा आणि वांग्याचं भरीत खाल्ले कधी तुम्ही? नाही? तर या रेसिपीमध्ये आज तुम्ही मटणाच्या रस्स्यामध्ये वांग्याचं भरीत ही रेसिपी आज आपण करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मध्ये कुठे स्किप न करता हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि झटपट हा असा वांग्याचा झणझणीत मटणाचा रस्सा आणि वांग्याचं भरीत आजची रेसिपी होणार आहे. तर छान मस्तपैकी दोन वांगे घेतलेले आहेत, ती भाजून घ्यायचे. त्याला त्या अगोदर त्याला आपण छान मस्त सगळीकडून तेल लावून घेतलेलं आहे आणि मधी एक होल पाडलेला आहे दोन्ही वांग्यांना. तर मस्त असं छान भाजून झाले चारही वांगे. अगोदर दोन भाजले, नंतर दोन. तर त्यानंतर थंड झाल्यानंतर त्याच्यावरचे जे साल असतात काळे ते आपण काढून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपण गॅसवर ठेवलं आहे कढई. तर कढईमध्ये 2 टेबल स्पून आपण तेल टाकलेलं आहे आणि छान जिरा मोहरीचे तडका देणार आहोत. तर छान तडतडली मोहरी की त्यानंतर त्यामध्ये टाकणार आहोत मस्तपैकी झणझणीत ठेचा. तर आलं लसूण हिरवी मिरचीचा असा मस्तपैकी झणझणीत ठेचा आपण बनवलेला आहे आणि त्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि मस्तपैकी हे बघा झणझणीत गावरान पद्धतीचं होते की नाही, असा आपला मस्त आज भरीत होणार आहे. तर त्यामध्ये आपण टाकले आहे कांदा. तर तुमच्याकडे पातीचा कांदा असेल तर एकदमच बेस्ट आहे, नाही तर आपल्या चलाऊ का मतलब घरचा जो आहे तोच वापरायचा. तर छान असा मस्तपैकी लालसर होईपर्यंत फ्राय करायचा तेलामध्ये. आणि त्यानंतर आपण हळद, धनिया पावडर आणि थोडासा गरम मसाला त्यामध्ये ॲड केलेला आहे. छान व्यवस्थित परतून घ्यायचं बरं का. आणि मस्त व्यवस्थित परतून झालं की त्यानंतर त्यामध्ये आपण काय ॲड करणार आहोत बरं सांगा, काय ॲड करणार आहोत? तर त्यामध्ये आपण छान आपला टोमॅटो आहे ना तो ॲड करणार आहोत. आणि त्यानंतर पातीचा कांदा आणि म्हणजेच पात किंवा पातीचा कांदासुद्धा तुम्ही टाकू शकता. तर अशा प्रकारे आपलं भरीत मस्त असं झणझणीत गावच्या पद्धतीने, तेही या थंडीच्या क्लायमेटमध्ये असं झणझणीत भरीत तुम्ही खाल्ले का, तेही मटणाच्या रस्सामध्ये. तर मटण छानपैकी रस्सा केलेला आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत. तर तुम्हाला मटार किंवा तुम्हाला आणखी इन्ग्रेडियंट्स त्यामध्ये टाकायचे असेल ते सुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. तर मी त्यामध्ये ओला मटार आहे तर तो टाकला आहे. आणि छान हे बघा मस्तपैकी तर्रीदार मटणाचा रस्सा आपण घेतलेला आहे आणि छान त्यामध्ये 1 ते 2 टेबलस्पून मोठे ॲड केला आहे. छान मस्त तर्रीसुद्धा टाकलेली आहे. तर अशा प्रकारे आजचं वांग्याचं भरीत असं चमचमीत भरीत सुटलं की नाही पाणी तोंडाला तुम्हाला. अशा मस्त झणझणीत मटणाचा रस्सा आणि भाकर, आहा हा काय मस्त होईल. तर आता हे छान वांग्याचं भरीत जर आपण साल काढून घेतले काळेवरचे, आता त्याला मॅश करणार आहोत. छान हाताने कुचकरून घ्यायचं आहे आणि एकत्र करून घ्यायचं आणि छान मग त्यामध्ये ॲड करायचं. त्यामुळे इतकी बेस्ट टेस्ट होते, लई भारी, एकदम भारी गावरान पद्धतीचं हे जर आपण मटणाच्या रस्सामध्ये भरीत जे केलेलं आहे ते एक नंबर झालेलं आहे. अशा पद्धतीचं तुम्ही सुद्धा करून बघा आणि खरंच नक्की ट्राय करा, कारण खूप सुंदर टेस्ट लागते याची. मी तर याची भन्नाट रेसिपी आता मी मस्तपैकी टेस्ट घेणार आहेच. तुम्ही पण अशा प्रकारचं वांग्याचं भरीत करायचं आहे तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच करून बघा आणि छान मस्तपैकी हिरव्या कोथिंबीरी डिश सजवा आणि बोटं चाटून मस्तपैकी भाकरीसोबत खा. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की शेअर करायला विसरू नका बरं का, कारण ही रेसिपी प्रत्येकाला आवडणारच आहे. हे तुमच्या घरात किंवा पाहुण्यांनासुद्धा ही रेसिपी तुम्ही देत असाल तर ही रेसिपी खूप उत्तम आहे. अशा प्रकारे ही रेसिपी पूर्ण झालेली आहे. मी केलेली आहे, तुम्ही पण करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.